हे इंस्ट्यूजमध्ये आपले स्वागत आहे बहुया शहरातल्या ठळक घडामोडी राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तीभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्थशी त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबा प्रमाणे या वर्षी ते जांभुवली गाव तसेच आनंदनगर एम आय विभागातील शिवसेना उपविभाग प्रमुख पाटील तथा समाजसेविका कल्पना रमेश पाटील यांच्या घरी बाप्पा विराजमान झाले असून प्रतिष्ठा सोहळ्या अंतर्गत गणपती बाप्पाची महाअभिषेक महाआरती महापूजन सत्यनारायण पूजा अशा इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले होते जांभोवली गाव तसेच आनंदनगर एमआयडीसी विभागातील शिवसेना उपविभाग प्रमुख रमेश पाटील तथा समाजसेविका कल्पना रमेश पाटील यांच्या माध्यमात देशभरात सदर गणेश चतुर्थी सण साजरा सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील आशा आकांक्षा अपेक्षा इच्छा पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना जात धर्म पंथ पक्ष याच्या पलीकडे जात सर्वांनीच प्रत्येक धर्मातील सणांचा आदर करीत भाईचार्याने सर्व सण साजरा करण्याबाबतचे आव्हान देखील यावेळेस केले तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अधिपत्याखाली तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा त्यांच्या प्रेरणेने विभागात शिवसेनेच्या माध्यमातून असे वेतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस जांभिवली गाव तसेच आनंदनगर एम आय डी सी परिसरातील शिवसेना उपविभाग प्रमुख रमेश पाटील तसेच समाजसेविका कल्पना रमेश पाटील यांनी व्यक्त करीत गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील इच्छा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करो अशा मंगलमय कामना करीत सर्वांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज सर्व गणेश भक्तांना माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे परिवारातर्फे गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा पुढील वर्षे सर्व गणेश भक्तांना आनंदाचे सुखाचे आणि जाव अशी बाप्पाच्या प्रार्थना राज्याचे माजी मुख्यमंत्री देमान उपमुख्यमंत्री शिवसेना परिवाराचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथराव शिंदे यांच्या अधिपत्याखाली तसेच कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी महायुतीचे सरकार जे कार्यरत आहे त्यांची घोडझोड अशी सुरू राहावी ही बाप्पा त्यांनी करणार